विठ्ठल रुक्मिणी आपलं आराध्य दैवत आहे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या माध्यमातून आणि स्वर्गीय भारत नाना भालके प्रणिताई भालकेच्या आणि मला जनतेनंच हे काय केलेलं आहे की तुम्ही ह्याच्यात उभे राहा म्हणून साठी कारण गेली अठरा वर्ष झाली माझे बी पी एलचे गट चालू आहेत आणि त्याच्या माध्यमातून माझ्या तिथं नेहमी महिला दिनाचे कार्यक्रम होतात महिलांशी माझा संपर्क आहे मी लोकांच्या आड अडचणी सोडवते मला याची पहिल्यापासून आवड आहे आणि अशा माध्यमातून महिलांना रोजगार मिळावा ही तर माझी पहिल्यापासूनचीच इच्छा आहे आणि स सर्वांचा आशीर्वाद घेऊन शनी मी नगरसेवक नसून तुम्ही सर्वजण नगरसेवक आहात मी तुमची सेविक आहे आणि हा सर्वांचा आशीर्वाद घेऊन शनी मी पुढे चालत आहे सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे प्रभा क्रमांक बारा अ मधून मी जनतेचा विकास मनापासून करेन माझी तळमळ आहे क्रमांक बारा अ मधून आपण तीर्थक्षेत्र विकास आघाडी आदरणीय भारत नाना यांच्या ह्याच्यातून आपण आज अर्ज भरत आहोत आ, काल आम्ही देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांचा आशीर्वाद घेऊन सोलापुरातून आज आम्ही अर्ज दाखल केलेला आहे तरी आम्हाला सांगणे हेच आहे की आम्ही जनतेची सेवा करणार आहे आज आमच्यासोबत अभिजित बाबा पाटील आहेत आमच्यासोबत आज अनिलदादा सावंत आहेत आमच्यासोबत महाविकास आघाडीतील सर्व घटक आमच्यासोबत आहेत तर मा ह्या माध्यमातून आम्हाला सांगायचं की विद्यार्थ्यांसाठी आम्ही सर्वात जास्त या ठिकाणी काम करणार आहे कारण शैक्षणिक क्षेत्रावर जी आत्ता होत असलेली दडपशाही ते आम्ही बंद करणार आहे आज कर्मवीर भाऊराव पाटील असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या आद आदर्शाने आम्ही आमच्या वार्डात काम करत आहोत आज आमच्या आई एक आमचं घराणं खूप स कौटुंबिक घराणं आहे एकदम आम्ही साधी माणसं आहोत पण काम करण्यासाठी आज गेले पंधरा वर्ष झाले निष्ठेनं पवारसाहेबांसोबत आम्ही काम करतो आणि इथून पुढे निष्ठेनं आम्ही जनतेची सेवा करू आम्हाला जनतेचा नगरसेवक व्हायचा हो नाही तर जनतेचा सेवक व्हायचा हो आहे तेच आमच्या आईनेही तुम्हाला सांगितलं तेच आम्ही करणार आहोत धन्यवाद